नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. एकवीस ऑगस्ट गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने राज्यातील पोलीस दल आणि कारागृह विभागातील रिक्त पदे भरण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई संवर्गातील भरती प्रक्रियेला मान्यता देणारा शासन निर्णय जी आर दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या लाखो तरुण तरुणींना मोठा दिलासा मिळाला असून लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या उच्च शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत आठशे बेचाळीस व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शैक्षणिक आणि परीक्षा शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आले आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने विकास शुल्क, प्रयोगशाळा शुल्क यासारख्या इतर शुल्कांपासूनही विद्यार्थिनींना मुक्त करण्याची योजना आखली आहे. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल O B C, E W S आणि एस ई बी सी प्रवर्गातील मुलींना शिक्षण घेणे अधिक सुलभ होईल, अशी ग्वाही उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी लवकरच एक मोठी दिलासादायक घोषणा होण्याची शक्यता आहे. बऱ्याच काळापासून कर्जमाफीची मागणी करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांना अखेर आनंदाची बातमी मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी असे संकेत दिले आहेत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नजीकच्या भविष्यात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करू शकतात. रविवारी यवतमाळमध्ये आयोजित एका कार्यक्रमात राठोड म्हणाले की, राज्य मंत्रिमंडळात या विषयावर चर्चा सुरू आहे आणि लवकरच मुख्यमंत्री यावर निर्णायक पाऊल उचलतील. खरं तर माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या शेहेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या कार्यक्रमात तेरा प्रगतशील शेतकऱ्यांना कृषी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या व्यासपीठावर राठोड यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत आश्वासन दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस चालू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतातील पिके नष्ट झाली आहेत. मुसळधार पावसामुळे शेतातील बांध फुटून पिके वाहून गेली आहेत. पिके नष्ट झाल्यानंतर शेतकरी मेटाकुटीला आला आहे. सरकारने त्वरित आर्थिक मदतीची घोषणा करावी अशी मागणी केली जात आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. सर्व शेतकऱ्यांना मदत केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात पत्रकारांशी बोलताना म्हणाले. मुसळधार पावसाने थैमान घालत शेतातील पिके उद्ध्वस्त झाली होती. मोठ्या मेहनतीने उभी केलेली पिके अशी नष्ट झालेली पाहून शेतकऱ्यांच्या अश्रूंना बांध फुटला. आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पुसण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पूर परिस्थिती आणि सततच्या पावसामुळे सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सहकार विभागाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सहकारी संस्थांच्या निवडणुका तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्थगित करण्यात आल्या आहेत. यामुळे निवडणूक प्रक्रिया सुरू असलेल्या अनेक सहकारी संस्थांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे.